विनम्र प्रणाम व अभिवादन. आज आपल्या इथे जे आज नवयुवकानं पुढाकार घेऊन महाराष्ट्रात चाललेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध एक कार्यक्रम आखला, एक ठिणगी सुरुवात केलेली, त्याबद्दल मी सर्व नवयुवकांचं आभार मानतो आणि अभिनंदन करतो. मित्रांनो, केंद्रीय मन गृहमंत्रीपद अतिशय महत्त्वाचं आणि जबाबदारीचं असतं. त्यांनी संपूर्ण देशाची जबाबदारी.
सगळे सगळे कव्हर सगळे नाही कव्हर होणार.
नमस्कार प्रेक्षकांनो, सध्याला आपण ऐरोली या ठिकाणी आलेलो आहोत. परभणी येथील घटना असेल, अमित शहा केलेलं वक्तव्य असेल किंवा अ, येथील काही अ, विषय असतील, या संदर्भामध्ये नवी मुंबई युवा संघर्ष समितीकडून एक आज एक दिवसाचं धरणे निदर्शने करण्यात येत आहेत. आपल्यासोबत संघर्ष समितीचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. साहेब, ज्या पद्धतीने वारंवार भाजपकडून असे स्टेटमेंट येत आहात आणि परभणी येथील घटना, या घटनेकडे तुम्ही कसं बघताय?
ज्याचा आधारच मनुस्मृती आहे, ज्या विचारातून ज्या पक्षाची जडणघडण झालेली आहे किंवा ज्या विचारांमधून ज्यांच्यावरती जे संस्कार झालेले आहेत ते मनुस्मृतीचे संस्कार घेऊन ही नेते मोठी झालेली आहेत. तर अमित शहांचं हे वक्तव्य काही खूप आश्चर्यजनक किंवा आम्हाला धक्का देण्यासारखं नाही आहे, कारण की याच्या आधीसुद्धा बी जे पीच्या संस्कृतीत वाढले वाढलेले आणि त्यांच्या तालमीत जी घडलेली आहेत नेते ते ने वारंवार असे ते वक्तव्य करत असतात. पण आज तुम्ही गृहमंत्री आहात या देशाचे, एक संविधानात्मक तुमच्याकडे पद असताना ज्या संविधानामुळे तुम्ही आज त्या संसदेत गेलेला आहात, त्या लोकसभेमध्ये आज गृहमंत्री म्हणून तुम्ही मिरवता, तर त्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांच्याविषयी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अत्यंत म्हणजे निंदनीय आहे. आणि कुणासाठी त्याचे आईवडील देव असतात, कुणासाठी त्याची आई किंवा बहीण देव असते, कोणाचा देव कोण आहे हे अमित शहाने ठरवू नये की कुणाचं नाव घेतल्यानं कुणाला कुठे स्वर्ग भेटेल हे अमित शहा ठरवणारा मला वाटत नाही त्यांना तेवढा कुठं अधिकार आहे. आणि याच्यामुळे संपूर्ण भारतातल्या सर्व आंबेडकरांना मानणारा किंवा तमाम भीमसैनिकांचं मन दुखवण्याचं काम या बी जे पीने वारंवार केलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात अमित शहाने आगीमध्ये तेल टाकण्याचं काम केलेलं आहे. जेव्हा की आपल्याला माहिती आहे परभणीमध्ये आपले बंधू सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कस्टडीमध्ये मारहाण करण्यात आली, जबर मारहाण करण्यात आली आणि ते एल एल बीची जे शिक्षण घेत असताना अशा व्यक्तीला तुम्ही पाच दिवस डांबून त्यांच्यावरती अशा पद्धतीने अमानुष पद्धतीने मारहाण करून त्यांचा जीव जाईपर्यंत जर पोलीस अशा पद्धतीने कारवाई करत असेल तर याला कुठे ना कुठे आपण समजू शकता की बी जे पी सरकार किंवा फडणवीस सारखे जे नेते आहेत हे कुठेतरी जबाबदार आहेत. आणि अशा पद्धतीचं जे काही राजकारण, अत्याचार हे नेहमीच बहुजन समाजावर होत आलेले आहेत, हे अत्याचार कुठेतरी थांबावेत. ऐरोली नवी मुंबईमध्ये एक जागरूक समाज आहे, एक जागरूक तरुण आहे, या तरुणांच्या माध्यमातून आज आम्ही अशा पद्धतीचे एक दिवशी लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे, जेणेकरून सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय भेटावा आणि अमित शहा सारखे जे वक्तव्य देत आहेत त्यांना कुठेतरी चाप भेटावी आणि भविष्यात अशा पद्धतीचं कुठलंही वक्तव्य बी जे पी काय कुठल्याच पक्षाच्या नेत्याने करू नये, अशा पद्धतीच्या मार्गाने आम्ही चालण्याचा प्रयत्न करतो. संविधानात्मक पद्धतीने आम्ही हा एक दिवसीय लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे आणि या उपोषणाला ऐरोलीमधून तमाम भीमसैनिकांनी, दिघा असेल, ऐरोली असेल, रबाले असेल, यांनी सर्वांनी भरघोस प्रतिसाद दिला. त्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो.
तर प्रश्न आहे, परभणी येथील जी घटना झालेली आहे तिथं कोम्बिंग ऑपरेशन करून आपल्या युवकाला, भीमसैनिकाला घरातून काढून मारण्यात आलेलं आहे. काही शैक्षणिक वर्ष शिकत असलेली मुली मुलं पण होती, मुली पण होते, त्यांना परीक्षेच्या काळामध्ये आता त्या परीक्षेला मुकावं लागणार आहे. या घटनेकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, खरोखरच अ, अ, निषेध करण्यासारखी गोष्ट आहे. आणि ही सगळी गोष्ट घटना जी आहे ती घटनाक्रमानुसार जर आपण अ, जर बघितली तर ही जाणून बुजून करण्यात आलेली आहे. आपला तरुण हा शिकला नाही पाहिजे आणि शिकला तर पुढे नाही गेला पाहिजे, अशा प्रकारचं एक वातावरण निर्मिती निर्मिती या भारत देशामध्ये चालू आहे. आणि अ, खरोखर याला जर हाणून पाडायचं असेल तर आपल्या तरुणांनी मोठ्या संख्येने एकत्रित आलं पाहिजे आणि अशा घटना घडल्या नाही पाहिजे. त्यामुळे एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे आणि आपली आपली जी पिढी आहे ती जास्तीत जास्त शिक्षणाकडे वळून आपले अ, अधिकारी झाली पाहिजे. अ, ज्या सत्तेमध्ये आपण आता बघतोय की आपण अशा लोकांना पाठवलं आहे की जे आपला संविधान नक्की काय त्यांना याची सुद्धा मला वाटतं भाषा त्यांना कळत नाही आहे की ज्या घटनेमुळे ते लोक त्या पदावर बसले त्या घटनेचा आज ते अपमान करायला निघालेत. खरोखर अ, खूप चिंताजनक गोष्ट आहे भविष्यामध्ये. बस एवढंच सांगेल.
ज्या ज्या वेळेस असं प्रकरणं झालेले आहेत, अशोक घोरबांड असतील, हे तिथं पी I असलेले आहेत, त्यांनी अं, घटना घडवून आणली आहे असं आपल्या बांधवांना सांगितलेलं आहे. या घटनेकडे तुम्ही कसं बघता?
ॲक्च्युली प्रत्येक वेळेस पोलीस प्रशासनावरती दोष दिला जातो. आपण पाहिलं असेल की प्रत्येक व्यक्ती जो डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, वकील असेल, पोलीस असेल, जज असेल, हा अगोदर व्यक्ती आहे आणि व्यक्तीचा एक विचार असतो प्रत्येक व्यक्तीचा. त्यामुळे आपल्याला ही गोष्टसुद्धा नाकारता येत नाहीत की प्रत्येक वर्दीच्या आतमध्ये पण विकृत मानसिकतेचा व्यक्ती पण असू शकतो. मध्ये आपण बघितलं की एका मिलिटरी मॅनने रेल्वेमध्ये गोळीबार केला. त्यामुळे या विचारधारेचा विचारधारेला आमचा विरोध आहे. जी बाबासाहेब आंबेडकरांनी समता, स्वतंत्रता, बंधुत्व आणि न्यायावर आधारित संविधान निर्माण केलं, त्यांना बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध नाही आहे, तर बाबासाहेबांनी जी व्यवस्था निर्माण केलेली आहे आणि ती संविधानामध्ये लागू केलेली आहे त्या व्यवस्थेचा त्यांना विरोध आहे, कारण की त्यांना समानता नको आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी चातुर्वर्ण व्यवस्था होती हिला मोडीत काढलं आणि त्यामुळे आज जर तुम्ही पाहिलं असेल की जे सोमनाथ सूर्यवंशी आहे, ज्या ठिकाणी त्यांच्या घरच्यांचा आता स्टेटमेंट आला असं म्हणतायत की बाबा माझा मुलगा त्या आंदोलनामध्ये होता, त्यांचे रस्त्यावरती बसलेले फोटो आहेत आणि जर तो आंदोलनामध्ये नव्हता तर मग त्यांना अरेस्ट तुम्ही का केलं आणि त्यांना पाच दिवस न्यायालयीन कस्टडीमध्ये का ठेवलं गेलं? असे असंख्य प्रश्न आहेत आणि मुख्यमंत्री सरळ सरळ सभागृहामध्ये खोटी माहिती देत आहेत आणि त्यामुळे आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो. नवी मुंबई युवा संघर्ष समिती आणि सर्व तमाम जे संविधानप्रेमी बांधव आहेत, जे महापुरुषांचे अनुयायी आहेत, या अनुयायातर्फे ह्या लोकांचा आम्ही निषेध करतो. भविष्यामध्ये जर अशा घटना घडत असतील तर संविधानिक मार्गाने, बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की संविधानिक मार्ग शिका म्हणजे तुम्ही संविधानिक मार्ग अवलंबा, त्यानंतर संघटित व्हा, संघटित पण आम्ही होते. भविष्यामध्ये संघर्ष करायला लागला तर संघर्षाचे जे काही संविधानाने आम्हाला मार्ग मोकळे ठेवलेले आहेत त्या सर्व मार्गांचा अवलंब नवी मुंबई संघर्ष समितीच्या माध्यमातून भविष्यामध्ये केला जाईल असं या ठिकाणी सांगतो.
खरंच खूप चुकीची घटना आहे. परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे, सोमनाथ सूर्यवंशी ह्याचा कस्टडियल डेथ झालेली आहे. किती मोठी घटना आहे. आपण बा संविधान संविधान फक्त आहे ना आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. हे फक्त बोलण्यापुरतं नाही आहे, हे ते सांगण्यासाठी पण आहे. आज संविधानाचा अपमान केल्यामुळे सूर्यवंशी ह्याने आंदोलनासाठी ते बसले होते आणि तो एक एल एल बीचा स्टुडंट होता. त्या ते एकदम म्हणजे शांतते प्रियतेने ते लोक आंदोलन करत होते, पण बोलता ना कोम्बिंग ऑपरेशन सारखे त्यांनी भाजप सरकारांनी केलं आणि त्या तरुणाचा बोलतो ना हत्या करण्यात आली आहे. ते पण आहे कुठे पोलीस कस्टडीमध्ये. खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याच नंतर आपल्या स्त्रिया, ज्या स्त्रिया दीड महिन्याचं बाळ बाळंतीण असलेल्या त्या महिलेला घरात जाऊन मारहाण केलेली आहे. हे काय आहे? हे कुठं आम्ही सरकारला विचारतो हे काय आहे? हा अन्याय नाही तर काय आहे? आज तुम्ही बहुजनावरती वारंवार अपमान करता, त्यांचा संविधानाचा अपमान करता, त्यांच्यावरती अन्याय करत आहात. ज्यावेळीही कधीही अशा गोष्टी घडत असेल तर आम्ही काय समजायचं? भाजप सरकार येते तर त्यांचा अर्थ काय? त्यांनी फक्त बहुजनांनाच टार्गेट करतात दरवेळी. वोट वोट मागताना त्यांना बहुजन पाहिजे, बाबासाहेब पाहिजे आहे, पण ज्यावेळी बोलतात ना अशा गोष्टी घडताना तर त्यावेळी ते कुठे आहेत? झोपलेले आहेत का? ते का नाही म्हणून ते जे ज्यांच्या कस्टडीमध्ये जे निध निधन झालेलं आहे आपल्या सूर्यवंशी यांचं, त्याला त्यांनी तात्काळ का नाही त्यांना रेस्टिगेट केलं किंवा त्यांना काढून का नाही टाकलं? आणि त्याच नंतर महिलांवरती अत्याचार का केलेला आहे? मी हे सरकारला सवाल करत आहे. असं नाही घडलं पाहिजे आहे. आणि त्याच नंतर अमित शहा जे लोकसभेमध्ये त्यांना लोकसभेमध्ये येण्यासाठी जे संविधान बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्यामार्फत ते लोकसभेमध्ये आलेले आहेत. तडीपार असून सुद्धा त्यांना तिथे सीट मिळालेली आहेत आणि ते बाबासाहेबांबद्दल असं वक्तव्य वापरतात. ज्यांनी संविधान निर्माण केलेलं आहे तुम्ही त्यांच्याबद्दल असं लिहित बोलताय, किती चुकीची गोष्ट आहे. मी त्यांचा तीव्र निषेध करत आहे.